तुम्ही ते प्राणांतिक उपोषण पंढरपूर समिती पंचायत समितीसमोर केलेले आहे, हे कशाबद्दल आहे?
हे आम्हाला आमच्या पत्नीला घरकुल मिळालं होतं आणि सदर घरकुल मिळाल्यानंतर आम्हाला त्यातल्या ग्रामपंचायतीनं गायरान क्षेत्रात जागा दिली. आम्ही तिथं घरकुल बांधकाम केलं. आम्ही बांधकाम केल्यानंतर नवले नावाच्या ग्रामसेवक यांनी नवनाथ पंडित इंगळे यांना काहीच संबंध नसताना एक उतारा तयार करून त्या आमच्या जागेत अतिक्रमण करावयास भाग पाडले. मग त्या नवनाथ पंडित इंगळेने आमच्या दिलेल्या जागेमध्ये 33 बाय 90ची जी आम्हाला जागा दिली, या जागेत त्या माणसानं 10 फूट पत्राशेड ठोकलं. याबाबत आम्ही ही बाब गटविकास अधिकाऱ्यांना लेखी तक्रारीनं केली. अनेक वेळा पत्रव्यवहार केला, वेळोवेळी स्मरणपत्रे दिली की हे अतिक्रमण आहे, काढून टाकण्यात यावे, पण त्यांनी कोणतीच कारवाई केली नाही. त्यामुळे गेल्या 26 जानेवारी 26/1/2024 रोजी आम्ही आत्मदहन करीन म्हणून नोटीस समध्यांना दिली.
गेल्या 26 जानेवारीला यांनी ही नोटीस दिलेली आहे, लक्षात घ्या.
हां, गेल्या 26 जानेवारीला नोटीस दिल्यानंतर घाडगे नावाचे विस्तार अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक आमच्या घरा जाग्यापाशी आले आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही काय आत्मदहन करू नका, आम्ही 1 महिन्याच्या आत तुमचं अतिक्रमण काढतो, असं त्यांनी मला हे लेखी पत्र दिलेलं आहे.
लेखी पत्र दिलेलं आहे त्यांनी ग्रामपंचायत तपकीर शेटफळ यांनी. हां,
सरपंचांनी. आणि किती 28/2/24पर्यंत तुमच्या तक्रारी अर्जाचा निपटारा करू. मग ही 28 तारीख संपून गेली. आम्ही त्यांना भेटलो, हा करू काय, त्यांनी लक्ष दिलं नाही. मग मी पुन्हा पत्रव्यवहार केले, अनेक तक्रारी अर्ज दिले, स्मरणपत्रे दिले, तरीसुद्धा त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्षच केलं. त्यामुळं पुन्हा आता आम्हाला तिथं अडचण निर्माण झाल्यामुळं पुन्हा ह्या वेळेला आम्ही आता गेल्या 11व्या महिन्यामध्ये म्हणजे 1.5 महिना अगोदर मी ह्यांना पुन्हा आम्ही नवरा बायको उपोषणाला बसणार आहोत म्हणून कायदेशीर नोटीस दिलं. आणि हे नोटीस जिल्हाधिकारी, SP साहेब, जिल्हा परिषद, पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन, सर पोलीस स्टेशन या समध्यांना देऊन मुख्यमंत्र्यांना, पालक समध्यांना दिल्यानंतर मग संबंधित अधिकारी, गट विकास अधिकारी यांनी सरपंच आणि ग्रामसेवकांना सांगितलं की ती काढावं लागते. मग सरपंच आणि ग्रामसेवक यांनी काढायला लागतं यांच्या दबावामुळं मग त्यांनी 16/1/2025 रोजी नवनाथ पंडित इंगळे याला 3 दिवसाच्या आत अतिक्रमण हटवावे अथवा पोलीस प्रशासनाकडून काढले जाईल.
आदेश काढले का त्यांनी?
आदेश काढले, नोटीस बजावलं, त्याची एक प्रत आम्हाला दिली. मग त्या प्रतीप्रमाणे 16, 17 आणि 18 3 दिवसाची मुदत संपून गेल्यानंतर या सरपंच ग्रामसेवक यांनी ते अतिक्रमण पोलीस मार्फत हटवणं गरजेचं होतं, पण त्यांनी हटवलंच नाही. उलट त्यांनी त्या व्यक्तीला सहकार्य करून 20 तारखेला तो कोर्टात दावा दाखल केला 20 तारखेला, 18ला मुदत संपली आहे, पण 19 तारखेचा दिवस गेला, 20 तारखेचा दिवस गेला आणि 20 तारखेला तो कोर्टात जातोय, दावा दाखल करतोय आणि दावा दाखल केल्या केल्या 21 तारखेला त्या दाव्याची नक्कल आणि त्याचा विनंती अर्ज हे स्वीकारून सरपंच आणि ग्रामसेवक घेतात आणि गट विकास अधिकाऱ्याला सांगतात की हे बाब आता न्यायालयीन झालेली आहे, त्यामुळे आम्हाला अतिक्रमण काढता येणार नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही हाताळा.
तसे न्यायालयाचे आदेश आहेत का की स्थगितीचे?
अजिबात नाही. अहो, ह्यांना सरपंच, ग्रामसेवक, बीडू यांना कोर्टाचे समन्ससुद्धा अद्यापर्यंत आलेल्या नाहीत. समन्स येण्याच्या अगोदर केवळ त्या ज्यांना अतिक्रमण केलं त्या व्यक्तीचा अर्ज, विनंती अर्ज स्वीकारून हे करतात. मग ही आणि यावर सदर अधिकाऱ्यांनी आम्हाला असं पत्र दिलं की सदर बाब ही आता न्यायप्रविष्ट झाल्यामुळे आम्हाला करता येणार नाही, तुम्ही उपोषण करू नये आणि उपोषण केल्यास
इथं त्यांनी आदेश असे दिलेत की न्यायालयात प्रकरण गेल्यामुळे हे पुढे चालता येणार नाही. परंतु याच्यामध्ये न्यायालयाने कुठल्याही बाबतीत स्थगिती दिलेली नाही, असं नमूद केले नाही.
मग हे पत्र मला दिल्यानंतर मी त्या अधिकाऱ्यांच्या म्हणजे संसारे साहेबांच्या गट विकास अधिकाऱ्यांच्या लक्षात ही बाब आणून दिली की हे पत्र 23 तारखेचं आहे, 16 तारखेला नोटीस पत्र, 16, 17, 18 3 दिवसाची मुदत संपून गेल्यानंतर 18, 19, 20, 21, 22 या 5 दिवस तुमच्या ह्या प्रशासनानं काय केलं? 23 तारखेला तुम्हाला ते पत्र देतात आणि तुम्ही त्या पत्राची कोणतीही खातरजमा न करता त्या पत्रामध्ये न्यायालयाचे सही शिक्के आहेत का, मनाई हुकूम आहे का, सरपंच ग्रामसेवक यांना कायदेशीर न्यायालयाकडून नोटीस आलं का?
हे महत्त्वाचं आहे की त्याच्यामध्ये न्यायालयाने तो आदेश दिला आहेत का, सही शिक्क्यानिशी आदेश आहेत का, याची कोणतीही गट विकास अधिकाऱ्यांनी पडताळणी न करता ते तसंच त्यांनी आदेश काढले असा त्यांचा आरोप आहे.
मग आता हे पाठवून अजून आमचा उपोषण चालू आहे. तर आता अधिकारी कुठलाही मनाईचा आदेश नसताना संबंधित अधिकारी ग्रामसेवक सरपंचावर कारवाई करून जे त्यांचे टिपू विस्तार अधिकाऱ्याला आदेश देऊन पोलीस प्रशासनातर्फे ते काढू शकतात आणि आमचं उपोषण रोखू शकतात. परंतु ते कोणत्या दबावाखाली किंवा सामान्य माणसाला न्याय द्यायचा नाही, येऊन पाठवायचा अशा वृत्ती त्यांची असल्यामुळं मी उपोषणाला बसलो आहे. आणि त्यात मी उपोषणात मुद्दा लिहिला आहे की गट विकास अधिकारी यांच्या अकार्यक्षमतेबद्दल माझं उपोषण आहे की एक वर्ष यांच्याकडं मी पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी कोणतीच कारवाई केली नाही आणि उपोषणाची नोटीस दिल्यानंतर हे असं हालचाल करतात, याला अर्थ आहे का? हा का न्याय आहे का?
गट विकास अधिकारी अशा क्लास 1 अधिकाऱ्याने न्यायालयाच्या आदेशाची नीट पडताळणी केली नाही किंवा त्याची सही शिक्का काय आदेश आहे का याची न खात्री जमा करता तसेच आदेश त्यांनी कसे काय काढले हा त्यांचा आरोप आहे. आणि दाखवलेल्या त्यांनी कागदपत्रानुसार यांनी पहिल्यांदा अगोदर त्यांना स्थगितीचे न्यायालयीन प्रविष्ट आहे आणि स्थगितीचे आदेश असल्यामुळे करता येणार नाही. आणि नंतर यांनी उपोषणाची जे काय निवेदन देता त्यांनी त्यांना असं लेटर दिलं आहे की याच्यामध्ये उपोषण करू नये आणि त्यांना सरपंच आणि तिथले ग्रामसेवक यांना कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत.
उपोषण करू नये, कारण ही बाब न्यायप्रविष्ट आहे.
मग असे करूनही तिथं कोणतीही कारवाई न केल्यामुळे यांनी ते उपोषण इथं त्यांनी बसलेले आहेत. आता पुढील जे कार्य आहे तुमचं काय असणार आहे, पुढील तुमचं तुम्ही काय करणार आहे, पुढील गोष्टी जर कारवाई झाली नाही तर तुम्ही काय करणार?
ह्यांनी कारवाई नाही केली तर आमचं उपोषण चालूच आहे आणि त्यांना संसारी साहेबांची चौकशी व्हावी. एक वर्ष आदेश देऊन सुद्धा हे काहीच लक्ष देत नसतील तर नेमकी त्यांची अकार्यक्षमता सिद्ध होती. त्याच्यामुळे जरी आम्हाला न्याय मिळाला तरी इतरांचे असे ससे हेल्पाट होऊ नये म्हणून संबंधित अधिकाऱ्याची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी अशी मी विनंती करतो. आणि आपल्या जे न्यूज चॅनेल आहे यांनी याबाबत त्याचा पाठपुरावा करावा ही माझी विनंती आहे.
संसारे साहेब जे आहेत गट विकास अधिकारी यांनी अशा गोष्टीची खात्री जमा न करता कोणतीही असे आदेश चुकीचे काढले. त्यांनी आमच्या कागदपत्रावर त्यांना पाहिल्यावर असं लक्षात येतं त्यांचे की कोणती खात्री जमा न करता त्यांनी क्लास 1 अधिकारी असा हा चुकीचे आदेश कसे काढू शकतात. आणि त्यांच्या चुकीच्या आदेशाला यांनी सांगितले की त्यांची न्यायालयीन चौकशी व्हावी आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या सरकारपर्यंत ही बाब आम्ही पोचवू की यामध्ये काही गट विकास अधिकाऱ्यांच्या काही चुका आहेत तर त्याच्यावरती योग्य कारवाई केली जाईल का नाही.